काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमधील पर्यटक स्थळांना बंदी आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी अठ्ठेचाळीस पर्यटक स्थळ असे आहेत ज्यांना जम्मू काश्मीर गव्हर्नमेंटनी बंदी घातलेली आहे, तिथं आता पर्यटन होणार नाही. आणि अशा या एकदम कठीण वातावरणामध्येही भारतातील काही अभिनेते आहेत ज्यांनी पुढाकार घेतला आहे की काश्मीरमधील टुरिझम जिवंत ठेवण्यासाठी चलो काश्मीर अशी मोहीम त्यांनी हातात घेतली आहे, ज्यामध्ये मराठी अभिनेता अतुल कुलकर्णी तसंच हिंदी अभिनेता सुनील शेट्टी यांचा सहभाग आहे. त्यांचं म्हणणं आहे की या दहशतवाद्यांना घाबरून आपण काश्मीरकडे जाणं टाळलं नाही पाहिजे, उलटं आपण काश्मीरचं जे टुरिझम आहे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि आपण काश्मीरला गेलंच पाहिजे फिरायला. आणि त्यामुळे आता काश्मीरमधील जे श्रीनगर भागातील जे टुरिझम पॉईंट आहे ते चालू आहेत आणि तिकडं पर्यटक हळूहळू जायला लागले आहेत. बऱ्याच जणांनी त्यांचे बुकिंगही कॅन्सल केले होते मागच्या आठवड्यामध्ये, काहींनी त्यांचे बुकिंग कॅन्सल करून दोन तीन महिन्यांनी पुढे ढकललेले आहेत. परंतु जम्मू काश्मीर सरकार तसंच भारत सरकारने मिळून अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळाला बंदी घातली आहे. सरकारचं म्हणणं आहे की पाकिस्तानचे बरेच स्लीपर सेल्स जम्मू काश्मीरमध्ये ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे आपण काही रिस्क घेऊ शकत नाही आणि त्यामुळेच हे पर्यटक स्थळ बंदी घातलेली आहे. हे स्लीपर सेल जोपर्यंत इंडियन आर्मी यांना खतम करत नाही तोपर्यंत या अठ्ठेचाळीस पर्यटक स्थळावर जाण्यास बंदी घातली आहे. काय वाटतं तुम्हाला, काश्मीरमधील पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण जम्मू काश्मीरला गेलं पाहिजे की नाही पुढील काही महिन्यामध्ये, की अजून एक दोन वर्ष तिथं जाणं टाळलं पाहिजे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.